ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार, त्यानिमित्त शिवपूजा आणि काही मंडळीच्या मनोकामना पूजा ह्या संपन्न झाल्या. आणि तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की आज या सोमवारी 5 जणांच्या मनोकामना पूर्ण झालेल्या आहेत. आनंदाची गोष्ट आहे, कारण बऱ्याच दिवसांना एवढ्या मनोकामना पूजा झाल्या. आणि त्याचं कारण म्हणजे आपण जे मंत्रसाधना करत आहोत गेली श्रावण महिन्यापासून, आणि त्या साधनेला <clears throat> खूप यश आलं. तसे तर बरेच जणांचे लग्नाचे जे होते प्रश्न, लग्न जमण्याचे खूप दिवसाचे, त्यांचे लग्न जमले. आणि माझ्या माहितीहून या आठवड्यात आजच्या ह्याच्यामध्ये 3 लग्नासंदर्भातच पूजा होत्या आणि एक संतती म्हणजे बाळाच्या संदर्भात होती आणि एक नोकरीच्या संदर्भात, नोकरी लागली त्यांना ती. <clears throat> आनंदाची गोष्ट आहे की त्यांच्या मनोकामना पूर्ण झाल्या. ज्यांनी समजा मनोकामना पूजा मांडत होते आणि आपण मंत्रसाधना करत होतो, या ज्या कामाला यश आलं, म्हणजे चांगल्या प्रकारे यश आलं. तर सांगायचं तात्पर्य म्हणजे तुम्हाला की तुम्ही सुद्धा मंडळी मनाभावातून करत जा, कारण जेवढी तुम्ही मनोभावी पूजा करताल, मंत्र करताल, तेवढं लवकर होतं काम. कारण कुठलीही गोष्ट विश्वास, श्रद्धा या असल्या पाहिजेत. कुठलीही गोष्ट साध्य करण्यासाठी तुम्ही जेवढ्या श्रद्धेनं, विश्वासानं करताना तेवढं लवकर होतं काम. तर खूप आनंद वाटला मला की खूप म्हणजे या आठवड्यात म्हणजे आपल्याला आताच्या ह्याच्यामध्ये जवळजवळ 5 झाल्या ना मनोकामना, म्हणजे 5 जणांच्या इच्छा पूर्ण झाल्या. नोकरीच्या संदर्भात झाली, बाळाच्या संदर्भात झाली, लग्नाच्या संदर्भात झाली. मी एवढीच प्रार्थना करतो ओंकारेश्वर चरणी की तुमच्या सुद्धा काही मनोकामना असतील त्या पूर्ण व्हाव्यात, तेही लवकरात लवकर. आणि तुम्ही मला सांगावं की महाराज आमची मनोकामना पूर्ण झाली आहे.
तर तुम्ही करत राहावं, काळजीपूर्वक करा, मनातून करा. मी तर तुमच्यासाठी मंत्रसाधना तर करतोय, दररोजच करतोय ना. पण तुम्ही सुद्धा थोडंसं लक्ष घालावं, मनातून करावं, एवढीच इच्छा आहे. तर मी जास्त आज बोलत नाही, एवढंच सांगण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. आता तुमच्यासाठी प्रार्थना पण केलेली आहे की तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, तुम्ही सुखी समाधानी आनंदी राहावं. तुमच्या काही मनातली इच्छा असतील त्या पूर्ण व्हाव्यात. एवढीच मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि हा आपला कार्यक्रम इथेच थांबवतो. ओम नमः शिवाय. जय हिंद, जय भारत. सुखी आणि समाधानी राहा.